गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या मैदानातील आठव्या सेमी सुटला आणि आठव्या सेमीमध्ये एकूण 9 गाड्या आणि 9 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय आणि अतिशय सुंदर सगळ्यांनी समीकरण बांधली होती, परंतु हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं. घ्या चला सेमी फायनल 9 लावून घ्या.
आड्याल होता सलगरी किंग परशु आणि पड्याल होता भैया ड्रायव्हर लोणीचा. दोघांच्यात लढत झाली, कोण झालं फायनलला पात्र?
घ्या मैदान मोकळं करून घ्या. आणि सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी तेजा आणि भैरवची गाडी फायनलला पात्र केली, त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गार्डी यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.
सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी आई अंबाबाई प्रसन्न स्वामिनी गिरमे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
आणि आसुडवाले पंच.